तर हे बघा आपले गुलाबजामुन बघा केवढं फुगलेत बघा, बघा मस्त फुगलेत ना बघा. <laughs> चला खावा तुम्ही, घ्या खावा. फोडून दाखवते तुम्हाला कोणतं फोडू. हे बघा, हम्म पाहू शकता तुम्ही.
दादाला एक
अजून एक फोडते.
दादाला
हे बघा मस्त झालेत का गुलाबजामुन, सांगा मला.
दाखव तिथं खा तो पण मोबाईल.
हाय मित्रांनो, how are you, कसे आहेत तुम्ही? I hope बरेच आहे. आणि आज बघा मी काय करते तर गुलाबजामुन करणार आहे. या हातात मोबाईल पकडले, दिदू जरा झाडू मारायला लागली, तिकडचं दिसतच असेल तुम्हाला. हे बघा, तर मी बघा गुलाबजामुन करायचं म्हणून बसले. हे ना एक पाकिट आहे ना, म्हणजे कधीपासून आहे घरात पडले, पोरं कर कर म्हणतात पण मी काय करणं झाले. हा ये लवकर, तर लवकर ये. तर फायनली आज करायचं ठरवले, तर करते गुलाबजामुन. आणि आता व्हायला लागलेत पावणे सहा. तर बघून म्हणलं आता काय होतंय काय नाही. नाही गुलाबजामुनला काय एवढा टाइम लागत नाही. तर एक पाकिट आहे दोनशे ग्रॅमचं आहे, बघा नेट पॅक दिले दोनशे ग्रॅम. तर बघूत आता किती होतात. ते लिहितात काय पण पन्नास साठ काय पण चाळीस लिहितात, पण आपल्याला जेवढं होतील, माझे काय तीस पस्तीस किती होतील तेवढे होईल. बघू छोटे करेल किंवा मोठे करेल, बघूत आता काय करायचं ते करेल. चला मग पीठ कस कसं आलं, दीदी गेली बाहेर. तर बघा आता परत पीठ काढून घेते मी, दूध टाकून मळायचे, त्यासाठी मी दूध पण घेतलेले आहे. चला दाखवते तुम्हाला, कारण पीठ आहे ना कधी पण दुधातच मळायचं. तर हे बघा दिसलं का? हम्म. तर फायनली दूध पण घेतले, म्हणजे लागल तसं, एकदम जास्त दूध नाही टाकायचं, थोडं थोडं दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गोल गोल गोळे करायचं आणि नंतर तळायचे त्याला. चला मग करू आपण. ते घेतलं घमेलं आणि हे बघा फोडलं मी पाकिट, सगळं घेतलं. हे बघा आहे जरासं अजून. तर हे टाकते दूध, थोडंच दूध टाकायचं. हे बघा म्हणजे जसं लागल तसं. आली का? बरं झालं. चल मोबाईल पकड आता. दिदो आली आहे. तर सगळं पीठ मळून घेते मी दुधातच. हात धुते का बाळ? हे बघा दिदो हात धुते. चल मोबाईल पकड.
एवढीच आहे. हा बास झालं. कट कर पहिल्यांदा.
बघा तर दूध.
तर टाकलं सगळं दूध. सांगू का तुला काय आहे माझ्या मनात. अजून थोडं दूध लागेल बाळा. कट दे ग.
बघा आता मम्मीने एक केलं. एवढं पण नको छोटं करू. किती छोटं केलं बघा.
फुगतंय ते.
हा मग राहून दे राहून दे.
हम्म. तर हे बघा मित्रांनो कसं केलं मी गोल गोल. हे कुठं असं स्क्रॅच नाही पडायला पाहिजे ना. हे आत्ता घेतले म्हणून पण स्क्रॅच नाही पडलेलं. तर एवढं पीठ मळून झालं आपलं. काय होतं माहितीये का, हे ना तळल्यावर थोडे मोठे होतात आणि चाचणीमध्ये टाकल्यावर ना अजून थोडे मोठे होतात.
त्याच्यात रस जात ना ह्याचं.
हम्म. आणि काय काय गुलाबजामुन तुम्हाला नाही का आडवे करून दाखवते मी.
सस म्हणजे आडवे असे.
आडवे म्हणजे असं कोणाला आवडतं सांगा.
बघा तर आम्ही दोन्ही करतो, गोल पण हे पण.
हा हो का, अजून एक करते.
कर कर लवकर कर.
टाइम नाही लागत गुलाबजामुन करायला.
पण करायचा कंटाळा करायचं.
करायचं त्यांनी किती लिहिलं त्याच्यात दाखवते. हम्म.
सापडायला वेळ लागते म्हणून मम्मी म्हणली की जाऊन दे नंतर दाखवते.
हम्म. चाळीस पन्नास लिहितात असते.
हम्म.
आता एवढे पटापटा गुलाबजामुन करते मित्रांनो, डायरेक्ट मग तळताना भेटू आपण.
चार झालेत.
चार हा पाच
हा पाच पाच.
आणि आता हे सहावा.
हे बनवून झाले, आता शेवटचं चालले बनवायचं.
Last is best. दहा मिनिटात हे बनवून झाले गोल गोल. हे बघा टोटल किती झाले बघा. हम्म, चार आणि चार आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस झाले बघा. बघा आता ते पन्नास साठ लिहितात पण माझ्याकडनं कधी तेवढं होतच नाही, कमीच होतात. तर आता एवढेच बघा गुलाबजामुन कसे मस्त होतात. आता एवढे असे मोठे मोठे फुगतात. चला मग तळू पहिल्यांदा आणि चाचणी करायला टाकू.
चाललंय चाचू जरा.
तर पातेला ठेवलेला आहे आणि हे टाकते पाणी मी.
तो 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 विमान ग एक गाण्याचं बॅट लागलं ना, काही खरं नाही. तर चाचणी करायचे आपल्याला तर माहिती आहे, थोडेच आहेत आपलं गुलाबजामुन. तर बघा साखर टाकते आवडीनुसार, तुम्हाला जसं गोड लागतंय तसं. मला तर गोड लागतं.
मी आता एक असं खाणं मला खूप आवडतं नुसतं असं खायला. तर बाकीचं टाकायचं हळूहळू.
हां, सांभाळूनच टाका तुम्ही पण.
खाण्याने
आणि लगेच ना ते तेलात टाकलं ना मंद आचेवर तर तळायचं, पण लगेच उलटणं नाही लावायचं, थोडं एक दोन मिनिटांनी लावायचं. एकदम मंद आचेवरच तळायचं बरं का, छान तळलं जातं म्हणजे आतून पण, म्हणजे पिठाळ नाही राहत त्यामुळं बरं का. आता बघा गॅस बारीकच आहे. आणि गुलाबजामुनचं कसं ते तळल्यानंतर पण प्रोसेस त्यांचं चालू असतं. आता बघा हे कसं लाल तळलं गेलं मस्त. आता हे जर चाचणी तयार झाली ना आपली, हा लय भारी चाचणी तयार झाली ना.
खुशखुशीत असतात ते.
आणि घरच्या घरी केलेलंच परवडतं.
बाहेरनं ते चार पाच देतात, काही मन पण भरत नाही.
हा, आणि ते चांगलं पण नाही. आणि गुलाबजामुन करायचं असेल ना तर चितळेचंच आणा, बाकी गुलाबजामुन तर मला नाही आवडत.
दूध
आता तुमची तुमची इच्छा, मी कधी पण करायचं म्हणलं ना चितळ्याचंच
काय काय लोक पाण्याने सुद्धा करतात, पण दुधानेच आम्ही करतो कधी. अजून कधी पाण्याने नाही केलं आम्ही.
नाही, जे चितळ्याचं गुलाबजामुनचं पावडरचं पाकिट भेटतं ना तेच आणा, दुसरं नका आणत जाऊ. कारण हे बघा हे मऊसूद छान खाताना पण तुम्हाला दाखवलं एक नंबर होतं, आम्हाला तर खूप आवडतं. तो तो
मला पण दोन ठेवलेत. मंदिर बघा. तर मी खायला घेतली आहे, देवाला ठेवलं होतं तेच. आता खाते मी, खूप भारी लागतात हा का. हम्म. कोणाकोणाला आवडतं नुसतं असं खायला कमेंटमध्ये सांगा. तळून झाला ते शेवटचं.
झालं बघा तळून मस्तपैकी. आता गॅस बंद करते. बघा किती फुगले.
ते परत ह्याच्यात जाणार अजून फुगन.
हां, तार आले का नाही बघूया ती
काय आले का?
तार ग नाही अजून जरा उकळू दे. अजून एक पाच मिनिटं ना साखरेचं पाक आहे ना उकळून घेते, म्हणजे नाही का घट्ट झालं ना मस्त होतं पाक. आणि आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकायचं, आम्हाला जरा गोड लागतं तर गोड म्हणजे जास्त साखर टाकले. दीदीला खाली म्हणजे दुकानात जायचं होतं हिरवी विलायची म्हणून तिने लगेच कट केला आणि माझ्या पण ध्यानात नाही आलं की मी सांगावं म्हणून. तर साखर तुम्हाला दोनदाच टाकताना दाखवले, पण ॲक्च्युली मी तीनदा टाकले साखर आणि अजून थोडंसं टाकले, म्हणजे साखर जा जास्त गोड असेल ना तर छान लागतं. तर आता ऑलमोस्ट हे होतच आलेलं आहे, हे बघा म्हणजे झालेतच जण आहे.
तर आता हे गॅस बंद करते मी.
आले का तार?
एक अजून एक पाच मिनिटं
शकतात आपली आता चाचणी रेडी झाली. आता मम्मी टाकतेय.
लांब
फँग लावलाय.
बघा, आता सगळंच टाकते, पाहू शकता तुम्ही. आणि हे झाकण मारून ठेवून टाकते आता. बघा आपले गुलाबजामुन एक नंबर. आता डायरेक्ट खातानाच दाखवते तुम्हाला. दोन तासानंतर खाऊ आपण, तयार होतात मस्तपैकी. तर हे बघा आपले गुलाबजामुन बघा केवढं फुगलेत बघा, बघा मस्त फुगलेत ना बघा. <laughs> चला खावा तुम्ही, घ्या खावा. फोडून दाखवते तुम्हाला कोणतं फोडू. हे बघा, हम्म पाहू शकता तुम्ही.
दादाला एक
अजून एक फोडते.
दादाला
हे बघा मस्त झालेत का गुलाबजामुन, सांगा मला.
दाखव तिथं खायला तो पण.